नमस्कार, मी रसिका माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पहिलं तर आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे. तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याच संदर्भात मी एक प्रयत्न केला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात साधारण एक 36 जिल्हे आहेत. त्या प्रत्येकाची खासियत अशी मी कवितेत गुंफण्याचा प्रयत्न केला आहे. ती तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आवडल्यास नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. सुरुवात करूया. साज न्याला बहुरंगी, साज न्याला बहुरंगी, जिल्ह्यांचा थाट त्याचा न्यारा जाहला. साज न्याला बहुरंगी, जिल्ह्यांचा थाट त्याचा न्यारा जाहला. नमुनी आज तयाला कृतकृत्य जाहलो, नमुनी तयाला आज कृतकृत्य जाहलो, श्री महाराष्ट्र देशा. मुंबई राजधानी शोभते, मुंबई राजधानी शोभते, हाती नागपूर संत्री. साज कोल्हापुरी जगात भारी, द्राक्षे चाखूया नाशिकची. दूध तूप शुद्धता चोख धुळ्याची, दूध तूप शुद्धता चोख धुळ्याची, मंदिरे बीडची पावित्र्यता वाढवी. पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे, it's the Oxford of the East. सांगलीच्या हळदीने रंगली अवघी ही सृष्टी. अहो परभणीचं कॉटन असो किंवा यवतमाळचं, अहो परभणीचं कॉटन असो अथवा यवतमाळचं, मोसंबी जालन्याची अन गुलाबजामुन उस्मानाबादचा, खाण्याची लज्जत वाढवी ह्या चवी महाराष्ट्राच्या. ऐका हा, आपण अजून जिल्हे बघतोय. टिळकांची जन्मभूमी, टिळकांची जन्मभूमी रत्नागिरी, जळगाव आमची गोल्ड सिटी. टिळकांची जन्मभूमी रत्नागिरी, जळगाव आमची गोल्ड सिटी. पालघर सिंधुदुर्गचे बीचेस, वा, पालघर सिंधुदुर्गचे बीचेस महाराष्ट्राला चार चांद लावी. जळगाव आमची गोल्ड सिटी, पालघर सिंधुदुर्गचे बीचेस महाराष्ट्राला आमच्या चार चांद लावी. देखणे कास पठार साताऱ्याचे, देखणे कास पठार साताऱ्याचे, अमरावती ती अंबानगरी. नंदुरबारी मिरची झोंबता, ऐका बरं का, नंदुरबारी मिरची झोंबता, शुगर बेल्ट लातूर तुम्हाला बरं करी. देखणे कास पठार साताऱ्याचे, अमरावती ती अंबानगरी, नंदुरबारी मिरची झोंबता, शुगर बेल्ट लातूर तुम्हाला बरं करी. अहमदनगरी असंख्य साखर कारखाने, अहमदनगरीस असंख्य साखर कारखाने, सगळ्यात मोठं राज्य हे.
मुंबई उपनगर करतो समुद्रतटाची राखण ही. औरंगाबाद सिटी ऑफ गेट्स तर Thane city of lakes. Aurangabad city of gates तर ठाणे सिटी ऑफ लेक्स. रायगड असे राजधानी प्रथम मराठा साम्राज्याची, अभिमानाने आमची मान उंचावी. औरंगाबाद सिटी ऑफ गेट्स तर ठाणे सिटी ऑफ लेक्स. रायगड असे राजधानी प्रथम मराठा साम्राज्याची, अभिमानाने प्रत्येकाची मान उंचवावी. सोलापुरी चादर, बुलढाण्याचे ऐतिहासिक स्थळे. सोलापुरी चादर, बुलढाण्याचे ऐतिहासिक स्थळे, गडचिरोलीची जंगले, हिंगोलीचे ज्योतिर्लिंग, नमन मात्र नांदेडच्या गुरुद्वारापुढे. राईस सिटी गोंदिया आणि ब्रास सिटी आहे भंडारा. राईस सिटी गोंदिया आणि ब्रास सिटी भंडारा, चंद्रपूर दृष्ट काढते अवघ्या महाराष्ट्राची. चंद्रपूरला कोळशाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे मी अशी उपमा द्यायचा प्रयत्न केला आहे. चंद्रपूर दृष्ट काढते अवघ्या या महाराष्ट्राची. वर्ध्याने स्थान दिले कित्येक नेत्यांना. वर्ध्याने स्थान दिले कित्येक नेत्यांना, असाच हा बहुरंगी बहुढंगी महाराष्ट्र हा. वर्ध्याने स्थान दिले कित्येक नेत्यांना, असाच बहुरंगी बहुढंगी महाराष्ट्र हा. सजलेला नटलेला, सजलेला नटलेला महान राष्ट्र हा महाराष्ट्र हा. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.